Sanatan Shastraमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण वेद परंपरेतला एक खूप महत्वाचा पण अनेकदा थोडासा बाजूला राहिलेला ग्रंथ पाहणार आहोत.
हो.
चौथा वेद, अथर्ववेद.
अगदी. आणि अथर्ववेद म्हटलं की अनेकांच्या मनात लगेच काहीतरी गूढ, मंत्रतंत्र असं येतं, नाही का?
बरोबर, जादू टोणा वगैरे. पण हा गैरसमज आहे असं मला वाटतं.
हो, मोठा गैरसमज आहे.
आणि म्हणूनच आज आपण जरा खोलात जाऊन बघूया की यात नेमकं काय आहे. म्हणजे फक्त गूढ गोष्टीच नाहीत, तर आपलं रोजचं जीवन, आपलं आरोग्य, मानसिक शांती, अगदी विज्ञानाच्या जवळ जाणाऱ्या संकल्पनासुद्धा यात आहेत.
नक्कीच. अथर्ववेद म्हणजे अध्यात्म आणि आपलं प्रत्यक्ष जीवन यांना जोडणारा एक महत्वाचा दुवा आहे.
चला तर मग आजच्या चर्चेतून हेच समजून घ्यायचा प्रयत्न करूया. या ज्ञानाच्या सागरात जरा खोल डुबकी मारूया.
सुरुवात नावापासूनच करूया का? अथर्वन हे मूळ ऋषी होते ज्यांनी हे ज्ञान पाहिलं असं मानतात.
अच्छा.
पण याचा एक अर्थ स्थिर किंवा अढळ असाही आहे. जे ज्ञान जीवनाला स्थिरता देतं ते अथर्व.
छान. तर मग हा चौथा वेद म्हणजे ऋग्वेद, यजुर्वेद आणि सामवेद यांच्यापेक्षा कसा वेगळा आहे? कारण ते तर मुख्यत्वे यज्ञ, देवांची स्तुती यावर जास्त भर देतात, नाही का?
हो, ते वेद जरा जास्त देवलोकाशी संबंधित आहेत असं म्हणूया. मोठे यज्ञ, सार्वजनिक कर्मकांड.
हम्म.
पण अथर्ववेद हा जास्त मानवकेंद्री आहे. म्हणजे तो माणसाच्या अगदी रोजच्या जगण्याशी जोडलेला आहे.
माणसाच्या जीवनाशी.
हो, सुख, दुःख, आरोग्य, आजार, सामाजिक संबंध, मानसिक शांती या सगळ्यांशी. याला आपण असं म्हणू शकतो की हे ज्ञानाचं उपयोजन आहे, विजडम इन ॲप्लिकेशन.
म्हणजे जे ज्ञान मिळालंय ते वापरायचं कसं?
अगदी. ते रोजच्या जीवनात कसं आणायचं, आत्मा आणि प्रकृती म्हणजे स्पिरिट आणि मॅटर यांच्यात मेळ कसा साधायचा याचं मार्गदर्शन मिळतं इथे.
म्हणजे हे फक्त थेरी नाही, प्रॅक्टिकल ज्ञान आहे. बरं, याची रचना कशी आहे? खूप मोठा ग्रंथ आहे असं ऐकलंय.
म्हणजे पुस्तकं किंवा विभाग आहेत.
वीस पुस्तकं.
हो, आणि प्रत्येक कांडात वेगवेगळे विषय, म्हणजे साध्या औषधी वनस्पतींपासून ते अगदी गूढ संरक्षण मंत्रांपर्यंत सगळं काही आहे.
हं. आणि याच्या काही वेगवेगळ्या आवृत्त्या किंवा शाखा पण आहेत का?
मुख्यत्वे दोन शाखा किंवा संहिता प्रसिद्ध आहेत. एक आहे शौनक संहिता, ती जुनी आहे आणि बऱ्यापैकी पूर्ण उपलब्ध आहे.
हं. अच्छा.
आणि दुसरी आहे पैप्पलाद संहिता. ती थोडी दुर्मिळ आहे आणि असं म्हणतात की तिच्यातले मंत्र अधिक गूढ किंवा तांत्रिक अर्थाचे आहेत.
ठीक आहे. आता जरा मुख्य विषयांकडे येऊया. सगळ्यात जास्त बोललं जातं ते म्हणजे उपचार आणि आयुर्वेदाबद्दल. अथर्ववेदाला आयुर्वेदाचा पाया मानतात, हे खरं आहे का?
अगदी खरं आहे. आयुर्वेदाची जी मूळ तत्व आहेत ना, अगदी त्रिदोषांची संकल्पना, वात, पित्त, कफ, ती सुद्धा अथर्ववेदात स्पष्ट दिसते.
हं. अरे वा.
हां, कदाचित जगातला पहिला ग्रंथ असेल जिथे शारीरिक, मानसिक आणि आत्मिक आरोग्याचा इतका एकत्रित विचार दिसतो, ज्याला आपण आजकाल होलिस्टिक हेल्थ म्हणतो.
हजारो वर्षांपूर्वी. म्हणजे यात उपचारांबद्दल काय सांगितले आहे?
नुसती औषधं की अजून काही?
नुसती औषधं नाहीत, शारीरिक आजारांवर मात करायला अनेक उपाय आणि मंत्र आहेत. डिटॉक्सिफिकेशन म्हणजे शरीरातली विषारी तत्व बाहेर काढण्याचे मार्ग सांगितले आहेत.
अच्छा.
आणि विशेष म्हणजे औषधी वनस्पतींना नुसती वस्तू नाही मानले, त्यांना सजीव देवता मानून त्यांची शक्ती जागृत करायला आवाहन करणारे मंत्र आहेत.
म्हणजे वनस्पतींशी बोलण्यासारखं?
हो, तसंच काहीसं. एक मंत्र आहे, साधारण अर्थ असा की हे वनस्पती, तू देवांकडून जन्मलीस, तू शक्तिशाली आहेस, आमच्या रोगांना दूर कर, आम्हाला आयुष्य आणि शक्ती दे. निसर्गाकडे आणि उपचारांकडे एका पवित्र नात्यातून पाहिलं जातं इथे.
हे खूपच वेगळं आहे. म्हणजे फक्त केमिकल प्रॉपर्टीज नाहीत, तर त्या वनस्पतीतली चेतना महत्वाची आहे.
बरोबर. इथला आयुर्वेद म्हणजे फक्त मेडिसिन नाही, तर ते एक प्रकारचं व्हायब्रेशनल हिलिंग आहे. मंत्राचा ध्वनी, वनस्पतीतली ऊर्जा, रुग्णाची मानसिकता या सगळ्याचा एकत्रित परिणाम साधला जातो.
आणि शारीरिक आरोग्याबरोबरच मानसिक आरोग्याबद्दल काय? आजकाल मेंटल हेल्थवर खूप फोकस आहे.
हो, नक्कीच. अथर्ववेदात यावर खूप भर आहे. चिंता, भीती, मत्सर, राग अशा नकारात्मक भावनांवर कंट्रोल कसा मिळवायचा, आतून शांती कशी मिळवायची, वाईट स्वप्न किंवा नकारात्मक विचारांपासून संरक्षण कसं मिळवायचं, यासाठी खास मंत्र आणि विधी आहेत.
म्हणजे शारीरिक आरोग्याइतकंच मानसिक आरोग्य महत्वाचं मानलं गेले.
अगदी. हा कदाचित जगातला सर्वात जुना ग्रंथ असेल जो इतकं महत्त्व मानसिक आरोग्याला देतो.
मग हे जे उल्लेख येतात, भूत, पिशाच, बाधा वगैरे, याचा अर्थ काय घ्यायचा? केवळ बाहेरच्या शक्ती?
नाही, अनेक अभ्यासक म्हणतात याचा खोल अर्थ आहे. ज्याला भूत किंवा बाधा म्हटले ते अनेकदा आपल्या सूक्ष्म शरीरातले किंवा आपल्या ऑरामधले एनर्जी ब्लॉकेजेस असू शकतात.
म्हणजे आपल्या आतलेच अडथळे.
हो, आपल्या मनातली भीती, वासना, नकारात्मक विचार यांचं प्रतीक असू शकतं ते. अथर्ववेदातले काही मंत्र याच आंतरिक शत्रूंना शांत करण्यासाठी किंवा जिंकण्यासाठी आहेत. हा एक खूप प्रगत सायकोलॉजिकल दृष्टिकोन आहे, ज्याला आजकाल शॅडो वर्क म्हणतात ना, तसं काहीचं.
म्हणजे आपल्यातील अंधाराला सामोरं जाणं.
बरोबर, त्यावर काम करणं.
मग अथर्वन ऋषी हे नुसते कर्मकांडी नव्हते, तर अ, काय म्हणतात त्याला, सायकिक हिलर्स होते असं म्हणायचं का?
निश्चितच. ते जाणत होते की खरी लढाई बाहेरच्या जगात नाही, आपल्या आत आहे.
हम्म.
आणि या आतल्या लढाईसाठी एक महत्वाचं हत्यार अथर्ववेदात आहे, मंत्रशक्ती, ध्वनीची गूढ शक्ती.
हो, ऐकलंय. अथर्वन ऋषींना मंत्रवादी म्हणायचे. म्हणजे ध्वनी कंपनांमध्ये, साऊंड व्हायब्रेशन्समध्ये काहीतरी क्रिएटिव्ह पॉवर आहे असं ते मानत होते, बरोबर?
अगदी. ते ध्वनी आणि आपला संकल्प म्हणजे इंटेन्शन यांचं कॉम्बिनेशन वापरून नकारात्मक ऊर्जांपासून संरक्षण मिळवायचे, नैसर्गिक घटकांवर सकारात्मक परिणाम करायचे.
निसर्गावर परिणाम.
आणि माणूस आणि ब्रह्मांड यांच्यात सुसंवाद निर्माण करायचा प्रयत्न करायचे. सजगतेने, एकाग्रतेने, शुद्ध हेतूने उच्चारलेले शब्द किंवा मंत्र वास्तवात बदल घडवतात, ही अथर्ववेदाची शिकवण आहे. आणि याच विचारातून पुढे तंत्र आणि मंत्रयोगाच्या परंपरा विकसित झाल्या.
यामागे काही सायन्स आहे की ही फक्त श्रद्धा आहे?
याला अथर्ववेदात नादविद्या म्हटलं आहे, म्हणजे सायन्स ऑफ साऊंड. कंपन, व्हायब्रेशन हेच सृष्टीचं मूळ आहे. तेच वास्तव निर्माण करतं, टिकवतं आणि नष्ट करतं.
अच्छा.
यात शब्दांचे किंवा ध्वनीचे चार स्तर सांगितले आहेत. वैखरी म्हणजे आपण जे बोलतो तो स्थूल आवाज.
ठीक आहे.
मध्यमा म्हणजे मनातले विचार, मानसिक ध्वनी. पश्यंती म्हणजे जिथे अर्थ आधी आणि शब्द नंतर येतो, इंट्युइटिव्ह आवाज. आणि परा म्हणजे शुद्ध कंपन, अस्तित्वाची मूळ अवस्था.
परा.
हो, परा, जिथे शब्द आणि अर्थ एकरूप असतात, भेद नसतो. एका अर्थाने हा मानवी इतिहासातला पहिला साऊंड सायन्स मॅन्युअल म्हणायला हरकत नाही.
हे तर खूपच खोल आहे. आता थोडं संरक्षण आणि बाधा निवारणाबद्दल बोलूया. नकारात्मक शक्ती, दृष्ट लागणं, शाप यांपासून बचावासाठी मंत्र आहेत यात. अनेकांना हा भाग अंधश्रद्धेचा वाटतो.
बरोबर आहे, वाटू शकतो. पण इथेही प्रतिकात्मक अर्थ महत्वाचा आहे. हे खरं तर आपल्यातलं अज्ञान आणि आपल्यातल्याच लोअर एनर्जीज यांच्या विरुद्ध आपल्या चेतनेचं म्हणजे कॉन्शियसनेसचं युद्ध आहे.
म्हणजे आतली लढाई.
हो, ज्यांना बाहेरचे राक्षस किंवा शत्रू म्हटले ते अनेकदा आपल्याच मनातले विकार असू शकतात. भीती, राग, लोभ यांपासून स्वतःला वाचवणं, घरात पॉझिटिव्ह एनर्जी ठेवणं, आपलं मन, आपलं कुटुंब सुरक्षित ठेवणं, यासाठी हे मंत्र आणि विधी एक साधन आहेत.
म्हणजे हे आंतरिक शुद्धीकरण आणि मानसिक संरक्षणाचं शास्त्र झालं.
अगदी.
या गूढ वाटणाऱ्या गोष्टींबरोबरच अथर्ववेद सामान्य माणसाच्या जीवनाबद्दल, म्हणजे सामाजिक आणि गृहस्थ जीवनाबद्दलही काही सांगतो का?
हो, आणि हा त्याचा एक खूप महत्वाचा भाग आहे. बाकीचे तीन वेद जरी यज्ञांवर जास्त भर देत असले तरी अथर्ववेद गृहस्थाश्रमाला म्हणजे फॅमिली लाईफला आणि सोशल लाईफला खूप महत्त्व देतो.
खरं का?
हो, यात यशस्वी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी विवाह सूक्त आहेत, संततीसाठी आशीर्वाद आहेत, कुटुंबात सुसंवाद कसा ठेवायचा यावर मार्गदर्शन आहे.
अरे वा!
इतकंच नाही, शेती, पशुपालन, व्यापार, संपत्ती कशी मिळवायची, टिकवायची यावरही सूक्त आहेत. शिक्षण आणि ज्ञानाचं महत्त्व पण सांगितलंय. हा मानवी संबंधांचा आणि सामाजिक नीतिमत्तेचाही वेद आहे.
म्हणजे अध्यात्म आणि रोजचं जगणं वेगळं नाहीये, ते एकत्र गुंफलेलं आहे.
नक्कीच. आणि या व्यावहारिक ज्ञानाबरोबरच यात खूप उच्च दर्जाचं आध्यात्मिक ज्ञानसुद्धा आहे. आत्मा म्हणजे काय, ब्रह्म म्हणजे काय, म्हणजे परमसत्य काय आहे.
आत्मा आणि ब्रह्म.
हो, सर्व जीवांमध्ये एकच चैतन्य कसं आहे, युनिटी ऑफ बीइंग्ज.
ध्यान म्हणजे मेडिटेशन, मौनाचं महत्त्व काय आहे, यासारख्या वेदांताची सत्य अथर्ववेदात स्पष्टपणे सांगितली आहेत.
उदाहरणार्थ?
एक प्रसिद्ध वचन आहे, त्याचा अर्थ साधारण असा: एकच देव म्हणजे चैतन्य सगळ्यांमध्ये लपलेला आहे, तो सगळीकडे आहे, सगळ्यांचा आतला आत्मा आहे, कर्मांचा साक्षी आहे, सगळ्यांचा आधार आहे. तो फक्त चैतन्य आहे आणि गुणांच्या पलीकडचा आहे.
आणि उपनिषदांशी काही संबंध आहे याचा?
हो, अगदी. मुंडकोपनिषद आणि प्रश्नोपनिषद ही दोन खूप महत्वाची उपनिषदं अथर्ववेदाचाच भाग मानली जातात.
अच्छा.
ब्रह्मविद्या म्हणजे परमसत्याचं ज्ञान हा शब्द आणि ही संकल्पना पहिल्यांदा अथर्ववेदातच स्पष्टपणे वापरली आहे आणि हे ज्ञानच पुढे वेदांत दर्शनाचा आधार बनलं.
म्हणजे अद्वैत वेदांताचं मूळ इथे आहे.
हो, त्याचं बीज इथे दिसतं. ते प्रसिद्ध वाक्य आहे ना, सत्यम ज्ञानमनंतम ब्रह्म. ब्रह्म सत्य, ज्ञान आणि अनंत आहे. ते याच परंपरेशी जोडलेलं आहे.
आत्तापर्यंत आपण अनेक महत्वाचे मुद्दे पाहिले. आता जरा अशा गोष्टी बघूया ज्या कमी लोकांना माहीत असतील. काही अनपेक्षित किंवा रंजक गोष्टी आहेत का या वेदात?
आहेत ना, काही गोष्टी खरंच थक्क करतायत. पहिली म्हणजे यंत्र म्हणजे गूढ आकृत्या आणि तंत्र म्हणजे विशिष्ट मंत्रांनी ऊर्जा आवाहन करणं, याचा सर्वात जुना स्पष्ट उल्लेख अथर्ववेदात आहे.
तंत्र आणि यंत्राचा उगम इथे.
हो, हे नंतरच्या तांत्रिक परंपरांचा पाया ठरला.
विज्ञानाशी संबंधित काही आहे का?
हो, खगोलशास्त्र आणि गणिताचे बरेच संदर्भ आहेत. ग्रह, तारे, कालगणना, ऋतुचक्र, अंकप्रणाली यांचा उल्लेख आहे. काही विद्वान म्हणतात की यात भूमितीची तत्व पण आहेत.
आणि समाज किंवा राजकारण याबद्दल?
आहे की, राजकर्माणी म्हणून एक भाग आहे. राजाने राज्य कसे करावं, प्रजेचं पालन कसं करावं, शत्रूंवर विजय कसा मिळवावा यासाठी मार्गदर्शन आणि मंत्र आहेत.
अच्छा.
प्राचीन राज्याभिषेक विधी अथर्ववेदावर आधारित होते आणि असं मानतात की यातूनच पुढे कौटिल्याचं अर्थशास्त्र आणि इतर धर्मशास्त्र ग्रंथांमधले राजकीय आणि कायदेशीर विचार विकसित झाले.
कमाल आहे. आणि पर्यावरणाबद्दल काय? मी ऐकलंय की यात काहीतरी खास आहे.
अगदी बरोबर. अथर्ववेद हा कदाचित जगातला सर्वात जुना इको स्पिरिच्युअल ग्रंथ म्हणता येईल. यात निसर्गातल्या प्रत्येक गोष्टीला, पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, वनस्पती, प्राणी यांना सचेतन म्हणजे कॉन्शियस मानले.
कॉन्शियस.
हो, आणि प्रसिद्ध पृथ्वी सूक्त किंवा भूमी सूक्त तर अप्रतिम आहे. त्यात पृथ्वीला माता म्हटले, तिच्याबद्दल कृतज्ञता आणि आदर व्यक्त केलाय.
पृथ्वी सुक्त.
त्यात एक ओळ आहे, माता भूमी पुत्रो अहम पृथिव्या. पृथ्वी माझी आई आहे आणि मी तिचा पुत्र आहे. किती सुंदर भावना आहे. निसर्गाशी सुसंवादाने कसं राहावं हे शिकवलं आहे.
आणि ध्यानाचा उल्लेख?
हो, ध्यानाचा ध्यान.
चा पहिला स्पष्ट उल्लेख पण इथेच मिळतो.
हे खरंच अद्भुत आहे. आता आधुनिक विज्ञानाच्या जवळ जाणारे काही विचार आहेत का?
काही अभ्यासकांना तसे धागे सापडतात. उदाहरणार्थ, काही श्लोकांमध्ये अनुवंशिकतेची म्हणजे हेरिडिटीची संकल्पना दिसते. बीजातून गुणधर्म पुढच्या पिढीत कसे जातात याचं वर्णन आहे, जे थोडंफार जेनेटिक्सशी मिळतंजुळतं वाटू शकतं.
इंटरेस्टिंग. आणि तो क्वांटम फिजिक्सचा मुद्दा काय आहे?
हो, तो एक खूपच अ, काय म्हणतात त्याला, रोचक मुद्दा आहे. काही अभ्यासकांच्या मते अथर्ववेदात असे विचार आहेत जे क्वांटम फिजिक्समधल्या ऑब्झर्व्हर इफेक्टशी जुळतात.
म्हणजे?
म्हणजे आपला संकल्प किंवा विचार वास्तवाला कसा आकार देतो. जसा विचार तसा माणूस बनतो. जशी इच्छा तसं कर्म घडतं. जग म्हणजे फक्त जड वस्तू नाहीत, तर ते व्हायब्रेशनल कॉन्शियसनेसचं जाळं आहे. ही कल्पना अथर्ववेदाच्या विचारांशी जुळते असं काही जण मानतात.
म्हणजे आपला विचार वास्तव बदलू शकतो.
हो, तसा एक विचार यात दिसतो. अर्थात हे अर्थ लावताना आपण आजच्या संकल्पना थेट प्राचीन ग्रंथांवर लादत नाही आहोत याची काळजी घ्यायला हवी. पण साम्य नक्कीच विचार करायला लावणार आहे.
खरंच थक्क करणार आहे. भविष्याबद्दल काही संकेत आहेत का यात?
हो, काही सुक्तांमध्ये एका अशा युगाचं वर्णन आहे जिथे लोक धर्मापासून दूर जातील, लोभ आणि सत्तेच्या मागे लागतील, निसर्गाचा नाश करतील आणि अशांती पसरेल. हे वर्णन थोडं आजच्या काळासारखं किंवा कलियुगाच्या वर्णनासारखं वाटतं. हम्म.
पण त्यातच एक आशेचा किरण पण आहे की जेव्हा माणसं पुन्हा आत वळतील, ज्ञानाचा आणि करुणेचा मार्ग धरतील, तेव्हा पृथ्वीवर पुन्हा संतुलन येईल. हे कदाचित जागृत आत्म्यांद्वारे धर्माच्या पुनरुत्थानाचं सूचक असावं.
खरंच अथर्ववेदाची व्याप्ती अफाट आहे. आता आपण काही प्रसिद्ध मंत्र आणि त्यांच्या प्रतिकात्मकतेबद्दल बोलूया. अनेक शांती पाठांमध्ये भद्रम कर्णेभिः शृणुयाम देवाहा हा मंत्र असतो. याचा अर्थ काय आणि तो अथर्ववेदातील आहे का?
हो, हा अथर्ववेदातीलच एक खूप महत्वाचा आणि सुंदर मंत्र आहे. याचा शब्दशः अर्थ आहे, हे देवा, आम्ही कानांनी फक्त चांगलं ऐकूया, डोळ्यांनी फक्त चांगलं पाहूया, निरोगी अंगांनी देवांनी दिलेलं आयुष्य सत्कार्यात घालवूया.
किती सकारात्मक आहे.
हो, आणि याचा गूढ अर्थ असा की आपली इंद्रिय ही आपल्या चेतनेचे दरवाजे आहेत. आपण काय ऐकतो, काय पाहतो याचा आपल्यावर खोल परिणाम होतो. म्हणून इंद्रियांना सकारात्मक आणि उच्च कंपनांशी जोडण्याचा हा संकल्प आहे. आणि अ, ते जे आपण नेहमी म्हणतो, ओम शांती शांती शांती, या तीन शांतीचा उगम पण अथर्ववेदात आहे.
हो, याचा उगम अथर्ववेदातच आहे. तीन वेळा शांती म्हणण्यामागे पण खोल अर्थ आहे. ही तीन स्तरांवर शांतीसाठी प्रार्थना आहे.
तीन स्तर कोणते?
पहिली आधी भौतिक शांती, म्हणजे बाहेरच्या जगातली शारीरिक स्तरावरची शांतता, नैसर्गिक आपत्ती, हिंसक प्राणी, रोगराई यांपासून मुक्ती.
ठीक आहे.
दुसरी आधी दैविक शांती, म्हणजे दैवी किंवा वातावरणीय स्तरावरची शांतता.
ग्रह, नक्षत्र, नैसर्गिक शक्तींकडून येणारे अडथळे दूर व्हावेत.
आणि तिसरी?
तिसरी आध्यात्मिक शांती, म्हणजे आपल्या आतली मानसिक आणि आत्मिक शांतता. राग, द्वेष, चिंता, भय यांपासून मुक्ती आणि आत्मिक समाधान. अस्तित्वाच्या या तिन्ही स्तरांवर सुसंवाद हवा.
खूपच व्यापक विचार आहे. आणि अ, ते पृथ्वी सूक्त ज्याचा आपण आधी उल्लेख केला, त्याबद्दल अजून थोडं सांगाल का?
पृथ्वी सूक्त, अथर्ववेद बारा पॉईंट एक, हे खरंच मानवी इतिहासातलं पहिलं पर्यावरण गीत म्हणता येईल. हायम टू the earth. त्रेसष्ट ऋचा आहेत त्यात.
त्रेसष्ट.
नाही, तर एक जिवंत, सचेतन आई म्हणून गौरवलंय. तिची सहनशीलता, तिचं पोषण करण्याचं सामर्थ्य, तिच्यावरचे वेगवेगळे जीव, वनस्पती, खनिज सगळ्याचं वर्णन आहे.
सुंदर.
आणि मुख्य म्हणजे तिचं शोषण न करता तिच्याशी सुसंवादाने कसं राहावं, तिचं पावित्र्य कसं जपावं हे शिकवलंय. आजच्या काळात हे सूक्त खूपच महत्वाचं आहे, नाही का?
अगदी. म्हणजे या वेदातील मंत्र आणि विधींना फक्त वरवरचा नाही, तर एक खोल प्रतिकात्मक अर्थ आहे.
अगदी बरोबर. थोडक्यात सांगायचं तर औषधी वनस्पती वापरणं म्हणजे फक्त बाहेरची जडीबुटी नाही, तर आतल्या विचारांचं आणि भावनांचं शुद्धीकरण.
अच्छा.
रक्षामंत्र म्हणणं म्हणजे फक्त बाहेरच्या शक्तींपासून बचाव नाही, तर नकारात्मक विचारांपासून आपल्या चेतनेचं रक्षण. विवाह विधी म्हणजे फक्त दोन माणसांचं लग्न नाही, तर जीवात्मा आणि परमात्मा यांच्या एकतेचं प्रतीक.
हो.
बाधा निवारण म्हणजे फक्त बाहेरचे अडथळे दूर करणं नाही, तर आपला अहंकार आणि अज्ञान दूर करणं. आणि शांतिमंत्र म्हणजे फक्त बाहेर शांतता नाही, तर आत स्थिरता आणि समत्व मिळवणं.
म्हणजे रोजच्या जगण्यालाच आध्यात्मिक बनवणं.
बरोबर. अथर्ववेद हेच शिकवतो की दैनंदिन जीवनातल्या प्रत्येक कृतीला साधनेत कसं बदलायचं.
अजून काही महत्वाचे मंत्र आहेत का ज्यांचा उल्लेख करायला हवा?
हो, खूप आहेत. जसं औषधी शांती मंत्र आहे आठ पॉईंट सात, जो वनस्पतींमधली हिलिंग एनर्जी जागृत करतो. प्राणाय नमः अकरा पॉईंट चार हा मंत्र वैश्विक जीवनशक्ती प्राणाशी जोडतो, श्वासाचं महत्त्व सांगतो. भूमिसूक्त बारा पॉईंट एक आपल्या मूलाधार चक्राशी आणि पृथ्वी तत्वाशी जोडलेला आहे.
म्हणजे हे मंत्र म्हणजे व्हायब्रेशनल कीज आहेत.
हो, अगदी. चेतनेच्या विशिष्ट स्तरांना उघडणाऱ्या कंपनात्मक किल्ल्या.
अप्रतिम. तर आजच्या या सगळ्या चर्चेचा सार कसा मांडता येईल? चार वेदांची भूमिका आपण कशी बघू शकतो?
सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ऋग्वेद म्हणजे ज्ञान, यजुर्वेद म्हणजे कर्म, सामवेद म्हणजे भक्ती आणि संगीत, आणि अथर्ववेद
नॉलेज. ॲक्शन. डिवोशन चांट. अथर्ववेद म्हणजे या ज्ञानाचं जीवनातलं उपयोजन.
ॲप्लिकेशन ऑफ नॉलेज. हा मानवी अनुभवाचा वेद आहे, त्याच्या समग्रतेचा वेद आहे, जो आत्मा, मन आणि शरीर यांना एकत्र आणतो.
Spirit, mind and matter.
अगदी. खरी आध्यात्मिकता म्हणजे जीवनापासून पळून जाणं नाही, तर जीवनाला अधिक सजगतेने, अधिक अर्थपूर्णपणे जगणं. हे अथर्ववेद आपल्याला शिकवतो.
खूप छान मांडलंय.
आणि जाता जाता एक विचार सोडून जातो सगळ्यांसाठी. अथर्ववेदातली ही जी सुसंवादाची तत्व आहेत, निसर्गासोबत सुसंवाद, जसं पृथ्वी सूक्तात आहे, आपल्या आतल्या जगाशी सुसंवाद म्हणजे मानसिक आणि भावनिक उपचार, आणि सजग ध्वनीतून सुसंवाद म्हणजे मंत्रशक्ती. ही तत्व आजच्या धावपळीच्या तणावाच्या जगात आपल्याला अधिक शांत, संतुलित आणि जोडलेलं जीवन जगायला कशी मदत करू शकतील, यावर आपण सगळ्यांनी विचार करायला काय हरकत आहे?
चर्चेत तुम्ही सगळे सामील झालात त्याबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद.
हे प्राचीन ज्ञान केवळ ऐकून विसरण्यासारखं नाहीये, ते आपल्या आजच्या जीवनात कसं आणता येईल याचा नक्की विचार करा. जर तुम्हाला आमची ही चर्चा माहितीपूर्ण वाटली असेल तर या भागाला नक्की लाईक करा.
हो, आणि शेअर पण करा आपल्या मित्रमैत्रिणींसोबत.
आणि हो, Sanatan Shastra चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. अथर्ववेदातली कोणती गोष्ट तुम्हाला आजच्या जगात सगळ्यात जास्त महत्वाची वाटते किंवा या प्राचीन ज्ञानाचे धागे तुम्ही तुमच्या आधुनिक जीवनात कसे विणता, तुमचे अनुभव आणि विचार आम्हाला खाली कॉमेंट्समध्ये नक्की सांगा.
आम्ही वाट पाहू तुमच्या प्रतिक्रियांची.
पुढच्या वेळी पुन्हा भेटूया एका नवीन तितक्याच ज्ञानवर्धक विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.